नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, डीएमने मनातील भडास बाहेर काढली. आपली रिंग मोठी करण्यापेक्षा जरांगेंनी मोठी केलेली रिंग पुसण्यात धन्यता मानली. एक लाख बेचाळीस हजाराच्या लीडने निवडून आलो. डीएमचा अहंकार की दुखवलेला इगो? नेमकी काल कोण बोलत बोलत होतं आणि आधी पंकज आता भुजबळांचं स्टेज. डीएम मध्येच घुसून गड मुंडे बाहेर काढत होता, पण वाल्मिक कराडवर बोलत नाही. जरांगेंना अंगावर घ्यायचं ठरवलं तर सामना बरोबरीचा होईल. उद्यापासून जरांगे पलटण बदलतील. नेमकी घडलं काय तर रात्रीच्या दोन अडीच वाजता धनंजय मुंडे हे मराठ्यांच्या भीतीने मनोज जरांगे पाटील यांच्या भेटीला गेले होते. त्यावेळी त्यांच्यासमोर हातपाय जोडले होते. तेच डीएम तुम्हाला दोन टक्क्यावरही ठेवणार नाही असं आव्हान मनोज जरांगेंना देत आहे, अशा चर्चा आता सोशल मीडियावर सुरू झाल्यात. धनंजय मुंडेंना नेमकी मनोज जरांगेंचा राग कशासाठी? दोन वर्षापासून मनोज जरांगे पाटील सेम मागणी करताय आणि अशातच पद अशाच पद्धतीने आंदोलन करताय. धनंजय मुंडे तेव्हा मूक गिळून गप्प बसले होते. आता प्रश्न धनंजय मुंडेंना मराठा आंदोलक विचारतात. मनोज जरांगे यांच्यावरती बोलताना धनंजय मुंडेंनी धनंजय मुंडेंची जीभ घसरली. आपण समाजासाठी मैदानात आलो हे सांगत असताना वाल्मिक कराडवरती मात्र धनंजय मुंडे बोलत नाहीत. संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये नेमके घडलं काय यावरती धनंजय मुंडे बोलत नाहीत. करुणा शर्मा तिकडून ओरडून ओरडून सांगते की माझ्या बहिणीवर बलात्कार करणारे डीएमच होते, मात्र त्यावरती गेल्या दोन ते तीन वर्षापासून धनंजय मुंडे काहीच बोलत नाहीत. करुणा शर्मा आजही बरेच काही बोलताय, मात्र त्यावरतीही धनंजय मुंडे बोलत नाही. फक्त आपलं मंत्रीपद गेलं आणि मंत्रीपद जाण्यामागे जरांगे फॅक्टरच कारण आहे हे समजून मनोज जरांगे यांवरती धनंजय मुंडे भडास काढताय, असे प्रश्न आता आरोप असे प्रश्न आणि आरोप धनंजय मुंडेंवरती लागलेत. हैदराबाद गॅजेटला ओबीसी समाजातून विरोध होतोय. हे गॅजेट रद्द करण्याची मागणी ओबीसी समाजाची. मराठा समाजाला ओबीसी मधूनच आरक्षण देण्यात यावं अशी भूमिका समाजाची. दरम्यान या सर्व पार्श्वभूमीवर आज बीडमध्ये महाएल्गार मेळाव्याचे आयोजन करण्यात आलं आणि यामध्ये धनंजय मुंडे यांनी बऱ्याचशा टीका केल्याचं केल्या होत्या. आजपर्यंत हा गावगाडा सर्व जाती धर्म अठरा पगड जातीचे लोक एकत्र नादात होते. दोन वर्षापासून एका व्यक्तीने एका वृत्तीने, मी समाज म्हणत नाहीये, O B C, S T, S C आणि मराठा समाजात अंतर पाडायला अंतर पडलंय. हे अंतर कुठून पडलंय तर आज माझी मराठा समाजाला नम्र विनंती हात जोडून आहे की हे अंतर फक्त दोन समाजात पडलेलं नाही तर तुमच्याशीही हे दगाफटका करत आहेत. उदाहरणार्थ सांगतो की सतरा तेरा कोटी जनतेसमोर यावं, खरा फायदा मराठ्यांचा ओबीसीत नाहीये तर त्यांचा फायदा ई डब्ल्यू एसमध्ये आहे.
ओबीसीत काय यायचं आहे ते मूठभर लोकांना सरपंचापासून राज्याच्या नेतृत्वापर्यंत जायचे, याला पेटावायचं म्हणायचं, असा हल्लाबोल देखील धनंजय मुंडेंनी जरांगे पाटील यांचं नाव न घेता केलाय. पुढे बोलताना त्यांनी म्हटलंय की मुख्यमंत्र्यांची I my काढली, भुजबळ साहेबांची आणि माझं तर सगळंच काही काढलं, असंही ते म्हणालेत. आणि त्याचबरोबर ते म्हणालेत की एक लाख बेचाळीस हजार मतांनी निवडून आलोय, पाडतो पडतो म्हणालेत आणि असंही बोलतात. ओबीसींना आरक्षण नाही, हक्कासाठी हा महाएल्गार मेळावाही त्यांनी केला होता, असंही त्यांनी म्हटलंय. आणि त्याचबरोबर त्यांनी म्हटलंय की किती डोके दोघे दगेबाज माणूस आहे समजायचं आहे. दुसऱ्या समाजाला म्हणतो की धनगरांचा एकोणावीसशे चौऱ्याण्णवला दिलेला आरक्षण काढा, याला जी आर तरी कळतो का? वंजारीचे हे आरक्षण काढतो, पण आज शपथ घ्या, आसपास आसपासातली तडे बाजूला ठेवा आणि नगरपंचायत, जिल्हा परिषद व निवडणुका आल्या आहेत, त्यामुळे सगळ्यांनी एकत्र या, असंही धनंजय मुंडेंनी म्हटलंय. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.